नमस्कार, मी मनस्वी. आज आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या इकडे एक प्रति पंढरपूर आहे, तिथे यात्रा भरते. तर आम्ही दर्शनाला चाललो, तर चला तुम्हाला दाखवते.
पाहावेना जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची
आषाढी एकादशी असल्यामुळे मंदिरात फार गर्दी होती. रांगेत उभं राहून विठ्ठलाचं दर्शन घेतलं. हे 17व्या शतकातील बांधलं गेलेलं विठ्ठलाचं मंदिर आहे. या मंदिराला प्रति पंढरपूर म्हणून देखील उपमा दिलेली आहे, कारण ज्यांना कोणाला पंढरपूरला जाणं शक्य होत नाही ते इथे येऊन विठ्ठलाचं दर्शन घेतात. लांबून लांबून दिंड्या देखील इथे दर्शनाला येतात. मंदिराचा परिसर तर इतका सुंदर आणि रमणीय आहे आणि त्यात ढोल, ताशा, टाळ, भजन यांचाच आवाज दिवसभर गजबजत होता. त्यानंतर यात्रेत फिरायला निघालो. यात्रेत आलेले आकाश पाळणे, ड्रॅगन, लहान मुलांचे पाळणे पाहिले. उपवास होता म्हणून आईस्क्रीम खाल्ली आणि आम्ही देखील पाळण्यात बसायला गेलो. पाळण्यात बसून झाल्यावरती शॉपिंगला निघालो. या दोघांची कोणती चर्चा चालू होती मला काही कळालं नाही. एवढी चर्चा करून एक पण चष्मा घेतला नाही. यात्रेत आलेली ही छोटी मोठी दुकानं पाहून लहानपण आठवतं. लहानपणी आई हात धरून यात्रेत फिरवायची, खेळणी घेऊन द्यायची. आईसोबत यात्रेत फिरण्याची मजा ही वेगळीच असते. निघताना मी एक हेअरबँड घेतलं आणि आम्ही निघालो. तर आमची आषाढी एकादशी काहीतरी अशी होती. तुम्ही कशी साजरी केली मला नक्की सांगा. आजसाठी एवढंच. पुन्हा भेटूया. रामकृष्ण हरी.